30 ऑगष्ट. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 18वा, सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 1 पासून पुढे. जय जय देव निर्मळ निजजन खिल मंगळ, जन्म जरा जलदजाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ विदळिता मंगळ कुळ, निगमागम रोम फळ फलप्रद. जय जय देव सकल विगत विषय वत्सल, कलित काळ कौतूहल कलातीत. जय जय देव निश्चळ चलित चित्त पान तुंदिल, जगन दुन्मिला विरळ केली प्रिय. जय जय देव निष्कळ स्फुरद मंदानंद बहळ, नित्य निरस्ताखिल मळ मूळभूत. जय जय देव स्वप्रभ जगदंब भूदगर्गनभ, भुवनोद्भार स्तंभ भवध्वंस. जय जय देव विशुद्ध विदुदयोध्यान द्विरद, शमदम मदन मदभेद दयार्णव. जय जय देवेक रूप अतिकृत कंदस्पर्श दर्प, भक्तभाव भुवनदीप तापापह. जय जय देव अद्वितीय परिणतो परमेक प्रिय, निजजन जित भजनीय मायागम्य. जय जय देव श्री गुरो अकल्पनाख्य कल्पतरो, स्वसंविद रोम बीज प्ररोहनावनी. हे काय एक एक ऐसेसे नाना परिभाषा वसे, स्तोत्र करू तुझोद्देशे निर्विशेषा. जिही विशेषणी विशेषिजे, ते दृश्य नव्हे रूप तुझे. हे जाणे मी म्हणून लाजे वानना इही. परी मर्यादेचा सागरू हा तवची तया डगरू, जव न देखे सुधाकरू उदया आला. सोमकांतो निज निर्झरी चंद्रा अर्ध्याधिक न करी, ते तोची अवधारी करवी कीजी. नेनो कैसे वसत संगे अवचित या वृक्षाची अंगे, फुटिती ते हे तयाही जोगे धरणे नोहे. पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवन, का जळे शिवतले लवन अंग भुले. तैसा तू ते जेथ मी स्मरे तेथ मी पण मी विसरे, मग जाकळल्या ढेकरे तृप्तू जैसा. मज तुवा जी केले तैसे माझे मी पण दौडून देशे, स्तुती मिशेच पापिसे बांधले वाचे. ना एरवी तरी आठवी राहोनी स्तुती जे करावी, ते गुणागुनिया धरावी सरोभरी की.
तरी तुजी एक रसाचे लिंग, केवी करो गुणागुणी विभाग. मोती फोडणी सांदिता चांग, की तैसेची भले. आणि बाप तू माय, इही बोली ना स्तुती होय. डिंबोपाधिक आहे विटाळू तेथे. जी जाले नि पैके आले, ते गोसावी पण केवी बोले. ऐसे उपाधी उशिटले काय वर्णू. जरी आत्मा तू एकसरा, हेही म्हणता दातारा, तरी आतुल तू बाहेरा घापतासी. म्हणून सत्यची तुझ लागी, स्तुती न देखो जी जगी. मौना वाचून लेणे अंगी सुसीनामा. स्तुती काही न बोलणे, पूजा काही न करणे, सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई. तरी जिंतले जैसे भुली, पिसे आलापू घाली, तैसे वानू ते माऊली उपसावे तुवा. आता गीतार्थाची मुक्तमुदी, लावी माझी वाग्वृद्धी. जे माने हे सभासदी सज्जनांच्या, तेत म्हणितले श्री निवृत्ती, नको हे पुढत पुढती. परिसी लोहा दृष्ट किती वेळ वेळा किजेगा. तव विनवी ज्ञानदेवो, म्हणे व्हा कजा पसावो, तरी अवधान दे तू देवो ग्रंथ आता. जी गीतारत्न प्रासादाचा, कळसू अर्थ चिंतामणीचा, सर्व गीता दर्शनाचा पाडावू जो. लोकी तरी आथी ऐसे, जे दुरुनी कळसू दिसे, आणि भेटीची हात वसे देवतीची तिये. तैसेची येथही आहे, जे एकेची येणे अध्याये, आघवाची दृष्टी होये गीतागमुहा. हे निर्मला, आपल्या भक्तांचे संपूर्ण कल्याण करणाऱ्या आणि जन्म व म्हातारपण रूपी मेघांची धुळदाण करणाऱ्या हे वायुरूपी श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो, असे श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरूंना म्हणजेच निवृत्तीनाथांना उद्देशून म्हणतात. हे अतिशय सामर्थ्यवान, सर्व अशुभ अमंगल गोष्टींचा नाश करणाऱ्या व वेदशास्त्ररूपी वृक्षांचे फल असलेल्या व त्या फलाची प्राप्ती करून देणाऱ्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे देवा, संपूर्ण विरक्तजनांच्या वत्सला, काळांच्या क्रीडेमध्ये न सापडणाऱ्या व अंशादी विभागापलीकडे असलेल्या श्री गुरुदेवराया, तुमचा जय जयकार असो. हे स्थिर असणाऱ्या साधकांचे चंचल चित्त पिऊन तुंदिल झालेल्या जगतोत्तीरूपी अखंड क्रिया करणाऱ्या देवा, तुमचा जय जयकार असो. हे निरुपाधिका, महानंद कल्लोळाला स्फूर्ती देणाऱ्या, कालत्रयीसुद्धा पापांचा लवलेश नसलेल्या व जगत कारणभूता, तुमचा जय जयकार असो.
हे स्वयंप्रकाशा, हे जगतरूप मेघ धारण करणाऱ्या आकाशा, हे जगदुत्पत्तीच्या आरंभस्तंभा, हे भवतापनाशका, तुमचा जय जयकार असो. हे अत्यंत शुद्धा ज्ञानोदयरूपी अरण्यातील हत्ती म्हणजे ज्ञानाभिमान गलित करणारे अशा, तसेच शमदमादींच्या योगाने कामवासनेचा नाश करणाऱ्या दयासागरा, तुमचा जय जयकार असो. हे देवा एक रूपा, कामरूपी सर्पाच्या गर्वाचा परिहार करणाऱ्या भाविक भक्तांच्या हृदय मंदिरातील दीपा, तापनाशका, तुमचा जय जयकार असतो. हे देवा अद्वितीया, परिपक्व झालेल्या वैराग्यवानाचे काय ते फक्त प्रेम असलेल्या भक्ताधीना, भजनयोग्या व मायातीता, तुमचा जय जयकार असो. हे श्री गुरुदेवा, कल्पनेला अगम्य असे फल देणाऱ्या कल्पवृक्षा व स्वरूप ज्ञानरूपी वृक्षाचे बी काढण्याची जमीन असलेल्या देवा श्री गुरु, तुमचा जय जयकार असो. असे अनेक प्रकारांनी वेगवेगळ्या भाषालंकारांनी तुमच्या उद्देशाने किती व कसे स्तवन करावे, कारण तुम्ही निर्विशेष आहात. ज्या विशेषणाने तुमचे विशेषत्व दाखवावे ते तर तुमचे स्पष्ट रूप नाहीच, याची मला जाणीव असल्यामुळे अशा प्रकारचे तुमचे वर्णन करताना चित्तात संकोच वाढतो. समुद्र आपली मर्यादा उल्लंघन करीत नाही तोपर्यंतच त्याची प्रसिद्धी, की जोपर्यंत चंद्र उदयाला आला नाही. सोमकांतमणी आपल्या अंगातील स्वच्छ उदकाने चंद्राला अर्घ्य देतो असे नव्हे, तर चंद्रच त्याला तसे करायला लावतो. वसंत ऋतू सुरू होताच वृक्षास एकदम कशी पालवी फुटते हे समजत नाही, तशी माझी वाणी अनावर झाली आहे. सूर्यविकाशी व रविकिरण यांचा संबंध घडताच तेथे प्रफुल्लतेविषयी कोणती लज्जा का असते? किंवा पाण्याचा स्पर्श होताच मीठ जसे आपला मीठपणा हरवून जाते, त्याप्रमाणे ज्या क्षणी मला तुमचे स्मरण होते त्या क्षणी मला माझ्या मीपणाचा विसर पडतो व मग भोजनाने तृप्त झालेला जसा इच्छा नसतानाही ढेकराचा ताबेदार होतो. श्री गुरु, तुम्ही माझी तशी स्थिती केली आहे. तुमच्या स्मरणाने माझा मीपणा पार हरपून जाऊन माझ्या वाणीला तुमच्या स्तुतीचेच वेड लागले आहे. किंवा एरवी आठवणीने म्हणजे देहभानावर असून मी जेव्हा तुमची स्तुती करीन तेव्हा तुम्ही व तुमचे गुण अशी निवड करणे संभवेल. पण तुम्ही तर सदैव एकरूप आहात, तेव्हा हा गुणी व हा गुण असा भेद कसा करावा? पहा की मोती फोडून पुन्हा जोडणे चांगले की अखंडच ठेवणे. आणि तुम्हाला मायबाप म्हणावे तरी तुमची योग्य स्तुती होऊ शकत नाही, कारण त्यायोगे तुमच्या एकरसत्वाला लेकुरेपणाच्या उपाधीचा विटाळ होतो. महाराज, सेवक या उपाधीच्या अपेक्षेने येणाऱ्या धनीपणाने आपले वर्णन करावे तर त्यात स्वारस्य काय? कारण तुमच्या स्वयंभू धनीपणापुढे हा उपाधियोगे येणारा धनीपणा उष्टा म्हणजे हीनच होय. हे स्वामीन, तूच आत्मस्वरूपाला सर्व व्यापक म्हणावे, तरी तुमच्या सर्वात्मित्वाला बाहेर या उपाधीने भेदबुद्धीचा कमीपणा येतो. म्हणून तुमच्या स्तुतीजोगी जगतात एकही गोष्ट नाही हेच खरे. म्हणजे ती करणाऱ्याने मौन पत्करणे हाच आपल्या स्तुतीचा तुला अलंकार चढविणे योग्य आहे. तेव्हा काही न बोलणे हीच तुमची स्तुती होय, काही न करणे हीच पूजा व आपले असे काही नसणे हीच तुमची जवळीक अथवा हेच तुमचे स्थान होय. वस्तुतः असे असले तरी एखाद्याला भ्रमिष्ट वेडाच्या भरात जसे बडबडतो तशीच मी ही स्तुती चालवली आहे असे मानून हे गुरुमाऊली क्षमा करावी आणि माझ्या व्याख्यानाला गीतेचा हाच भाव होय अशी आपल्या पसंतीची मुद्रा करावी, म्हणजे ते सज्जन सभेमध्ये मान्य होईल. तेव्हा श्री निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना म्हणाले, असे पुन्हा पुन्हा म्हणू नको रे. अरे, लोखंडाचे सोने होण्यासाठीच ते सारखे सारखे का परिसरावर घासावे लागते? तेव्हा श्री ज्ञानेश्वरांनी नम्रपणे म्हटले, महाराज, हाच आपला प्रसाद होय, तरी आता माझ्या व्याख्यानाकडे लक्ष असू द्यावे. महाराज, गीतारूपी रत्न मंदिराचा हा 18वा अध्याय अर्थरूपी चिंतामणीचा बनवलेला कळस आहे. संपूर्ण गीतेचे दर्शन घडवणारा वाटाड्या आहे. लोकांची अशी समजूत असते की दुरून देवळाचा कळस दिसल्यावर देवळातील देवतेचे दर्शन घेतल्याचे श्रेय मिळते. गीतेलाही तोच न्याय लागू आहे. या 18व्या अध्यायाच्या चिंतनाने संपूर्ण गीताशास्त्राच्या दर्शनाचे श्रेय लाभते. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.